स्वागत आहे धनश्री फरांदे व्लॉग मध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आज आज आजचा दिवस हा स्वतःसाठी काढलेला आहे, मुलांसाठी काढलेला आहे, एन्जॉय करायसाठी काढलेला आहे. तर तुम्ही नक्की कंटिन्यू बघा. आणि मी माझ्या फ्रेंड्स बरोबर आलेले आहे आज
किती मजा.
मॉलमध्ये. आणि इथे इथे काहीतरी खाऊन मग फिर करणार आहोत, कारण मुलं काही न खाता आली आहेत, मग त्यांना परत भूक लागेल. मग आधी विचार केला की काहीतरी खाऊ आणि मग फिरू.
Hello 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 hello
आणि खुश आहेत, आज खूप दिवसांनी यायला भेटलंय. बघू आता तुमच्यावर शेअर करते काय काय मजा करतो ते. कंटिन्यू राहा.
mummy mummy please ना, मला पाहिजे मोमो.
हा, दिली ऑर्डर.
दिले मोमो आणि बर्गर
मोमोज नाहीये. हम्म. अगं मोमोज रेडी नाही बाळा.
ती केलेली
हो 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 बसवते.
ना.
ए तिला एक कॉल केला पाहिजे ना,
एक बर्गर, एक पिझ्झा बर्गर खा.
उचलतच नाहीये.
मम्मी, ते घ्यायचं का तुला? तिथे म्हणत होती ते
इथे आम्ही एका मैत्रिणीची वाट बघत होतो. आम्ही चौघीजणी जाणार होतो. आम्ही तिघे एकाच ठिकाणी राहतो, पण ती दुसरीकडे राहायला गेल्यामुळं तिला कॉल करत होतो आम्ही, पण ती काय रिसीव्ह करत नव्हती कॉल. कदाचित ती येत असेल, वाटेवरती असणार आहे. पण आधी काहीतरी खायचं, नुसती कोल्ड कॉफी नाही मिळणार.
कोल्ड कॉफी. हा, आता लय मज्जा आहे नाले.
होय
हा, व्हिडिओ कॉल मम्मी इथं.
होय.
आपण इथं आलो आहे आणि आणि आता मा- आणि माझ्या मुलगीचे सगळे फ्रेंड्स आहे आणि हे माझे फ्रेंड्स. आपण दुकानात आलोय खायला पिझ्झा, बर्गर हे सगळं खायला आणि आप- आपण नंतर बाहेर जाणार आहे फिरायला.
हा, तुम्हाला घेतले की असं कसं? ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत. आम्ही एकाच फ्लोअरला राहतो. जितके होता होतील तेवढे फंक्शन्स आम्ही एकत्र करतो. वेळ मिळेल तसं तिघींचा वेळ काढून प्रत्येक प्लॅनिंग केलं जातं.
त्यांना खूप छान आहे सगळं. आता वेद व्हिडिओ मध्ये बघ, व्हिडिओ मध्ये हॅलो कर, हॅलो. हे ओके, माझे फ्रेंड्स दोघ पण <laughs> हे तसे कसं करतात.
त्यानंतर इथे ऑर्डर देत होती माझी एक मैत्रीण आणि तोपर्यंत ती दुसरी मैत्रीण जी येणार होती ती जवळच आली होती. तोपर्यंत ऑर्डर दिली तर ती कंप्लीट होईल आणि लव लवकर लवकर आवरून निघता येईल असं वाटत होतं. कारण कसं आहे, उन्हाचं पुन्हा जास्त ऊन चढलं की त्रास होणार माघारी जाताना, त्यामुळं आम्ही लवकर आवरूया असं म्हणत होतो. कारण शॉपिंगला गेलं की वेळ पण जातो. शॉपिंग एकीलाच करायची होती, सगळ्यांना नव्हती करायची, पण आपल्या हौसेने सगळे आम्ही मॉलला आलो होतो. मुलांना सुट्टी असल्यामुळे घरात बसून बसून पण मुलं बोर होतात. गावी तर काही मी मे महिन्याच्या सुट्टीत नाही पाठवलं. एप्रिल महिन्यात एक पंधरा दिवसाची सुट्टी असते, त्यावेळेस मी त्यांना पाठवलं होतं. आणि आत्ता थोडासा चेंज म्हणून आम्ही त्यांना इकडे घेऊन आलो. आणि आणि ही आहे आमची चौथी मैत्रीण आणि तिलाही एक मुलगी असल्यामुळे ह्या तिघींची गट्टी जमलेली असते. आणि ही पोचली आणि तिचंही छोटं बेबी आहे, तर त्याविषयी बोलत होती. म्हणलं आता नाही बोलायचं, आता पोचलो आहोत ना. तिने आल्या आल्या सगळ्यांबरोबर एक सेल्फी घेतला, कारण तिची गाठ आता सारखी सारखी पडत नाही. कधी असं अचानक कुठं जायचं ठरवलं तरच गाठ पडते. असंच सगळ्यांनी एकत्र येऊन थोडंसं कुठं फिरायला गेलं तर माइंड चेंज होतं आणि रोजच्या वातावरणातून थोडंसं वेगळं आणि बाकीच्या गोष्टींना पण म्हणजे मोटिवेशन भेटतं की चला आता आपण फिरून आलो आहे, आता बाकीच्या गोष्टी करायला रेडी, म्हणजे फ्रेश मूड होतो तिथून पुढचा आपला. त्यामुळं अशाही काही गोष्टी केल्या पाहिजेत की आपण थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी काढला पाहिजे. ज्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो, ज्यांच्याबरोबर राहून आपल्याला आनंद मिळतो, त्यांच्यासोबत आपण थोडासा का होईना, महिन्यातनं एकदा का होईना, दोन महिन्यातनं एकदा का होईना वेळ नक्की घालवावा. ही बघा, ही माझी लेक आणि इतका क्यूट फोटो आलेला ना त्या दोघींचा, खूपच छान.
जरा थांबा थांबा, तुम्हाला द्यायचंच आहे.
थांबा.
मला वाटलं उपवासाचं आलं काय.
हा ना, मी दुसरं माते आम्हाला वाटतं.
ए तुझं ना हे बघ, असा पेपर घे आणि ह्याच्यावरच.
आपण उपवासाचं मिळालं बाई.
ए हे तुम्हाला नंतर
ए सांडू नको हा, सानू.
Thank you.
Sanu सांडू नको हा.
जास्त नाही खायचे, तिचा उपवास आहे. खाना नाही.
झाले सगळे. हम्म.
होत आलं.
आपली येईल की ऑर्डर.
तुम्हाला मी नंतर एक देणार आहे काहीतरी खायला.
त्यानंतर ऑर्डर आली आणि खरंच सगळ्यांना भूक लागली होती. सगळ्यांनी खाऊन घेतलं पोटभर आणि त्यामुळं पुढं जितकं काही फिरलो त्यावेळेस मुलांनी अजिबात किरकिर केली नाही की भूक लागली वगैरे, कारण आधीच आल्या आल्या त्यांना पहिलं खायला घातल्यामुळं पोट भरलं त्यांचं. आणि असं जंक फूड काही जास्त करून खाल्लं जात नाही, असं बाहेर आलो तरच खाल्लं जातं. बाकी इतर वेळेस भाजी चपाती घरचं काय असेल ते मुलं खातातच. मग एखाद वेळेस असं खायचं म्हटलं की त्यांना खूप असं एक्साइटमेंट असते की आज आपण बर्गर खायचं आहे किंवा काय खायचं आहे एक्स्ट्रा. खूप खुश होती ती. जास्त काही बाहेरचं देत नाही, त्यामुळं मग एका दिवशी भेटलं तरी मूड खुश.
चला आम्ही खातो.
आम्हाला आमचं येईल ना. खा.
खायचं खायचं.
मग शॉर्ट्स घे.
स्लीव असतात की याच्यामध्ये? नाही, थ्री फोर्थ वाले तर स्लीवलेस वाले घ्यावे लागते. स्लीवलेस ला आतमध्ये स्लीव असतात की.
काय? थांब अगं, लगेच नाही उठायचं. बरं ठीक आहे, नाही बसून देत. थांबा जरा. सानू सानू वेद मम्माला विचारलंय का?
किती नाही.
हा आले.
आणि मॉलमध्येच हे ट्रेंड्स म्हणून आहे, तिथे छान कपडे भेटतात. मग तिने थोडेफार कपडे घेतले आणि अजून एक शॉप आहे तिथं घेतले आणि मग निघालो.
One, two, three, four, five. One, two, three. आपल्याला.
दुर्वा.
आतमध्ये आहोत तोपर्यंत तर कळत नाही की बाहेरचं वातावरण काय, ऊन जास्त आहे का पाऊस आहे काय माहीत नाही. बस आता निघणार आहोत थोड्याच वेळात. आतमध्येच मॉलमध्ये मुलांना खेळण्यासाठी म्हणून अशी ट्रेन आहे, तर काहीतरी म्हणजे त्यांनाही काहीतरी खेळायला मिळालं किंवा बसायला मिळालं ट्रेनमध्ये असं म्हणून त्यांना एक ट्रेन ट्रेनची हे केली, ट्रेनची एक राईड आण करून घेतली. मग खुश होती आणि एवढी राईड करून निघायचं म्हटलं की मूड थोडा त्यांचा हे झाला, पण तरी पण ते राईड खेळायची म्हणून खुश झाले होते ते.
हा हा जाऊ दे तर ट्रेन. बाय बाय सानू, बाहेर बघ.
एवढा शीन काढू शकत नाही. उगाच कुरकुर करत होते.
झाला नाही. सानू सानू.
चला तर मी आता व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
चला तर सगळ्यांना bye, take care all of you.